ओव्हरटेक करताना दुचाकीची बसली धडक, अपघातात सैन्य दलातील युवक ठार. देशिंगवरून कवठे महांकाळकडे येणाऱ्या ST बसला मोटरसायकलने समोरून धडक दिल्याने सैन्य दलात कार्यरत असणाऱ्या कवठे महांकाळ येथील विशाल संजय तेली, राहणार कवठे महांकाळ, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली हा तरुण गंभीर जखमी झाला होता. त्याला रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे.
मिरजवरून कळंबी, खरशिंग, देशिंगे मार्गे कवठेमहांकाळ शहराच्या हद्दीत बस आली असता विशाल तेली हा आपली दुचाकी मोटरसायकलवरून एका चारचाकी गाडीला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या ST बसला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये विशाल तेली हा गंभीर जखमी झाला. त्याला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात घेऊन जात असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. मयत विशाल तेली हा सैन्य दलात सध्या नोकरीमध्ये आहे. तो काही दिवसापूर्वी सुट्टीवर आला होता असं समजतं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.